AMRAVATIच्या लोकसभेच्या निवडणुकीचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्या वडिलांच्या गाडीची अज्ञात हल्लेखोरांनी तोडफोड केली आहे. घटना मध्यरात्रीची आहे. सकाळी दिनेश भाऊ यांचे भाऊ मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांना या गाडीची तोडफोड झाल्याचे दिसले. त्यांनी CCTV footage बघितले असता त्यामध्ये त्यांनी दोन अज्ञात हल्लेखोर यांनी गाडीची तोडफोड केल्याचे दिसून आले. या आधारावर सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे त्यांनी दोन अज्ञात हल्लेखोराविरुद्ध तक्रार दिली आहे. पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. माझे वडील डॉक्टर गणेश बुब व एक संत प्रवृत्तीचे गृहस्थ होते. सामाजिक आणि मनुष्य कल्याणासाठी त्यांनी कामे केली आहेत. 2019 साली ते आमच्यातून निघून गेले आणि अशा त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या गाडीवर राग का काढावा हा सगळ्यात मोठा प्रश्न बुब कुटुंबियांना पडला आहे.
काल जी घटना घडली त्याचा पार्श्वभूमी अशी आहे की सकाळी 7:30 वाजता माझा लहान भाऊ ॲडव्होकेट रितेश बुब हा कुत्र्याला फिरवण्यासाठी जेव्हा घराबाहेर पडला तर गाडीचे काचा गिचं फुटलेले दिसले. सुरुवातीला असं वाटलं की रात्री कोणी दारू गिरू पिऊन धिंगाणा घातला आहे, गोटा मारून गाडी फोडली आहे. मग तेव्हा सकाळी 10 वाजताच्या दरम्यान आजूबाजूचे दुकानं जेव्हा उघडणं सुरू झाले तर त्यांना सहज CCTV कॅमेरे चेक केले. सुरुवातीला काही सापडलं नाही, परंतु दुपारी 12 वाजताच्या दरम्यान जे प्रत्यक्ष जी घटना घडली, दोन व्यक्ती आले आणि एक राग काढावा या भावनेतून आमच्या वडिलांची डॉक्टर गणेश बुब यांची गाडी त्यांनी अतिशय वाईट पद्धतीने तोडफोड केली. त्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आल्यानंतर पोलीस कंप्लेंट झाली आणि पोलिसांची कारवाई सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचा आश्चर्याचा विषय असा आहे की आमचे वडील डॉक्टर गणेश बुब एक संत प्रवृत्तीचे गृहस्थ होते. अतिशय तात्विक त्यांनी वैद्यकीय व्यवसाय केला आणि अतिशय सामाजिक आणि मनुष्य कल्याणासाठी त्यांनी काम केलं आहे. अजातशत्रू असं ते व्यक्तिमत्व होते आणि 2019 साली त्या आमच्यामधून निघून गेले. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या गाडीवर कोणी राग का काढावा हा सगळ्यात मोठा प्रश्न बुब कुटुंबियाच्या समोर आहे. ज्यांनी कोणी काही त्यांची काही खुन्नस असेल, काही विषय असेल तर ते बुब कुटुंबियांजवळ जरी त्याचं मांडणं मांडलं तर आम्ही त्याच्यातून त्यांचं समाधान होईल असं आमचं कुटुंबीय त्याच्यातून मार्ग काढू शकते. काही चूक झाली असेल आमच्याच्यानी आम्ही त्याची क्षमा याचना करू शकतो, परंतु आमच्या वडिलांच्या एक आठवणीची जी गाडी होती त्याच्यासोबत असं करायला नव्हतं पाहिजे. जे आहे ते पोलीस तपासाअंती सगळं समोर येईल. राजकीय हेतूने असतं तर मी एकटा फिरतो, माझी गाडी वेगळी आहे, बाकी काही विषय असेल, आता हे जे काही आहे ते सगळं तपासाअंती सिद्ध होईल. परंतु ज्या त्वेषानं आणि ज्या रागानं ते मारून राहिले होते गाडीला, तर असं असं समजा की एखादी अत्यंत खुनशी स्वभावाने आणि एक अतिशय टार्गेट ठरवून ते काम केल्यासारखं करून राहिले होते. आणि विशेष म्हणजे ती गाडी जी आहे, अमरावतीच्या जे आमच्या वडिलांना जे लोक ओळखतात ते सगळे लोक त्या गाडीला ओळखतात. त्याचा नंबरही टिपिकल आहे आणि 12-13 वर्ष जुनी गाडी आहे. त्याच्यामुळं त्या गाडीवर राग का काढला हाच सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.